तालुका सेनगाव अंतर्गत गुगुळपिंपरी या गावामधून महात्मा फुले शेतकरी गट याने कृषी यांत्रिकरण या योजनेअंतर्गत अर्ज दाखल केला होता. त्यामधून आम्हाला ट्रॅक्टर व ट्रॅक्टर चलित अवजार या व्यतिरिक्त पॉवर टिलर आणि सोबत रिपर मिळाली आहेत. सध्या पावसाचा हंगाम जास्त असल्यामुळं सोयाबीन कापणी ही खूप जोरात चालू आहे. आज रोजी आमच्या सदस्याच्या सर्व शेतामधील सोयाबीन कापून झालेली आहे आणि याच्यानंतर जे मागास सोयाबीन कापता कापता राहिलेले लोक आहेत त्यांना कमी टायमामध्ये त्यांचे सोयाबीन कापून देण्याचं काम आम्ही या मशीनद्वारे करत आहे. तरी या अवजार बँक मिळवून देण्यासाठी मुख्यत्वे कृषी सहाय्यक साहेब आमचे वराडे साहेब यांचं खूप मोलाचं मार्गदर्शन मिळाले आणि तालुक्या लेवलला बळवंतकर साहेब यांनी खूप सहकार्य करून आम्हाला या योजनेचं मार्गदर्शन करून या स्टेपपर्यंत सोडलं आहे. मी एवढंच सांगू इच्छितो की कृषी विभागाच्या योजनेसाठी या भरपूर ठिकाणी यांत्रिकरणचा चालू आहे, त्यामुळे सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना सूचना करतो. याच्या अंतर्गत आम्ही कृषी विभागाकडे दहा लाखाचा प्रस्ताव दाखल केला होता. त्यामधून आम्हाला चाळीस टक्क्यामध्ये चार लाख रुपये सबसिडी मिळाली आहे. त्यामुळे कृषी विभागाचे आम्ही या सर्वांमध्ये आभार व्यक्त करत आहे. अशाच पद्धतीने बऱ्याच ठिकाणी यांत्रिकरण मनुष्य अभावामुळे करावे ही सर्वांना विनंती करतो.
हे गुगुळ पिंपरी या ठिकाणी महात्मा फुले बचत गट यांच्या माध्यमातून अवजारे बँक यांचा प्रस्ताव सादर केला होता आणि त्यामध्ये त्यांचे तालुका कृषी अधिकारी यांच्यामार्फत निवड झाली आणि या बचत गटाने यांच्या काही भांडवलातून आणि तसेच शासनाच्या योग्य त्या सबसिडीमार्फत ही अवजार बँक त्या गटाने चांगल्या प्रकारे घेतले आणि आजपर्यंत जवळपास दीडशे ते दोनशे एकरपर्यंत सोयाबीन काढणी करण्यात आलेली आहे. नैसर्गिक आपत्तीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पिकं वाचवण्यासाठी सुद्धा या रिपरचा चांगल्या प्रकारे या गटामार्फत त्यांनी किरायाने देऊन सुद्धा शेतकऱ्यांना कमी भावामध्ये सहकार्य केलेलं आहे आणि त्यामुळे या गटासुद्धा चांगल्या प्रकारे आर्थिक यांत्रिक आर्थिक उत्पादन या यांत्रिकरणामुळे झालेले आहे. त्यामुळे या गटाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे आणि तसेच कृषी विभागाने जे काही सहकार्य आमच्या गुगुळ पिंपरी या ठिकाणी केलेले त्यांचे सर्वांचे शेतकरी व बचत गटामार्फत हार्दिक आभार व्यक्त करून एम एम वराडे कृषी सहाय्यक मी बोलतो.